मी नाही म्हणालो हे स्वतः ठाकरेच म्हणाले की मी जे आहे यावेळेस जे आहे काँग्रेसच्या हाताच्या पंजाला जो आहे मतदान करणार आहे जिथे एकीकडे राजसाहेब ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा जो आहे तो महायुतीला दिलेला आहे ते जिथे धनुष्यबाणाला मतदान करणार आहेत तिसरे तिथेच दुसरे ठाकरे जे आहे पंजाला मतदान करणार आहे ही किती मोठी शोकांतिका आहे कधी कोणी विचार केला नव्हता की बाळासाहेबांचं नाव घेऊन हिंदुत्वाचं नाव घेऊन सावरकरांचं नाव घेऊन ज्यांनी इतके वर्ष जे आहे राजकारण केलं आज त्यांचे विचार विकण्याचं काम जे आहे हे राहिलेल्या शिल्लक सेनेने केलं त्यांच्या प्रमुखांनी केलं आणि आज त्यांना जे गेले अनेक वर्ष पाहिजे होतं ते त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे त्यांना पहिल्यापासून जे आहे हे काँग्रेसबरोबर जायचं होतं जी काँग्रेस जी आहे जी सावरकरांना जी आहे मानत नाही सावरकरांना जे आहे रोज शिव्या देतात त्यांच्या मांडीला मांडी लावून जाऊन बसतात जे हिंदुत्वाला विसरले जे बाळासाहेबांचे विचार विसरले त्यांच्याकडून दुसरं काय तुम्ही अपेक्षा करणार हेच अपेक्षा करणार की ते जे आहे हे हाताच्या पंजाला जे आहे ते मतदान त्या ठिकाणी करतील बाळासाहेब जिथे पण असतील तेव्हा तिथून पाहत असतील आणि आज लोकांनी पण पहा की काय परिस्थिती आली आहे की ज्यांनी आपलं आयडिओलॉजी सोडली आयडिओलॉजीबरोबर कॉम्प्रोमाइज केला हिंदुत्वाबरोबर कॉम्प्रोमाइज केला तर आज खरा चेहरा जो आहे हा तिथे आलेला आहे आम्हाला अभिमान आहे आम्ही हिंदुत्वाबरोबर उभे राहिलो आम्ही बाबा बाळासाहेबांच्या विचारांबरोबर उभे राहिलो आम्ही सावरकरांच्या विचारांबरोबर उभे राहिलो म्हणून जो आहे हा धनुष्यबाण आणि शिवसेना जी आहे एका सामान्य शिवसैनिकाच्या हातामध्ये जी आहे ही पूर्णपणे त्या ठिकाणी सेफ आहे सगळे शिवसैनिक जे आहे हे शिंदे साहेबांबरोबर उभे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे पूर्णपणे ताकदीने जे आहे हे एकत्रित शिंदेसाहेबांबरोबर उभे राहतील आणि येणाऱ्या चार तारखेला जेव्हा रिझल्ट येईल तेव्हा खऱ्या शिवसेनेबरोबर कशाप्रकारे लोक मजबूतीने उभे आहेत हे तुम्हाला कळेल